मित्रांनो, महाबळेश्वर हे जरी एक सुंदर आणि शांत हिल स्टेशन असले तरी काही गोष्टींमुळे येथे धोकाही निर्माण होऊ शकतो. कारण महाबळेश्वरातील प्रसिद्ध पॉईंट जसे की एलिफंट्स हेड पॉईंट किंवा लिंगमाळा धबधबा हे उंच आणि खोल दऱ्यांनी वेढलेले आहेत. सेल्फी काढण्याच्या नादात काही जण घसरूनही खाली पडण्याची घटना घडल्या आहे. महाबळेश्वरकडे जाणारे रस्ते वळणावळणाचे आणि अरुंद आहेत. विशेषतः पावसाळ्यात घसरणीमुळे अपघात होण्याची शक्यता अधिक असते. येथील भाग हा जंगलाने वेढलेला असल्यामुळे रात्रीच्या वेळी वन्य प्राणी जसे की बिबट्या किंवा कोल्हे परिसरात आढळण्याची शक्यता असू शकते. महाबळेश्वरला मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो, त्यामुळे भूस्खलन, झाडे कोसळणे आणि रस्ते बंद होण्याच्या घटना पावसाळ्यात वारंवार घडतात. मित्रांनो, अशा गोष्टी घडतच राहतात, त्यामुळे अशा ठिकाणी जाताना काळजी घेतली पाहिजे.